हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बनवत आहोत आखाडी स्पेशल गुलगुले. तर आखाडी म्हणजे काय, तर आषाढ महिना सुरू झाला की सगळीकडे महाराष्ट्रामध्ये जे बनवतात गुलगुले, थालीपीठे, कापण्या, तर त्यापैकी गुलगुल्याची रेसिपी आपण आज बघणार आहोत. इथे मी घेतलेलं आहे दीड वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये एक एक ते दीड वाटी पाणी ॲड करायचं आहे आपल्याला. दीड वाटी गव्हाच्या पिठासाठी एक वाटी गूळ आणि दीड वाटी पाणी हे घेतलेलं आहे आणि गूळ पाण्यामध्ये विरघळवण्यासाठी ठेवायचा आहे. तोपर्यंत आपण गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ, चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकलेला आहे मी, एकदम थोडासा टाकायचा आहे, एकदम थोडा टाकलेला आहे. दीड वाटी पिठासाठी मी एवढा सोडा टाकलेला आहे खाण्याचा. तसेच आपल्याला इथे वेलदोड्याची पूड आणि जर तुम्हाला आवडत असेल तर बडीशेप, सुंठ याची पूड करून टाकली तरीही चालेल. मी इथं फक्त वेलदोड्याची पूड ॲड केलेली आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता वेलदोडे, बडीशेप, सुंठ आणि खसखस हा मेन एक इन्ग्रेडियंट आहे, पण मी इथे फक्त वेलदोड्याची पूड टाकलेली आहे आणि गूळ विरघळलेला आहे. तर आपल्याला गुळाचं हे पाणी गाळून गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे, पीठ मळून घ्यायचं आहे आणि हे पाणी एकदम ॲड करायचं नाही आहे, हळूहळू हळू मिक्स करत जायचं आहे, त्यामुळे कन्सिस्टन्सी समजून येईल आपल्याला. मैत्रिणींनो, आपल्याला इथे बेसन पीठ किंवा ज्वारीचं पीठ ॲड करायचं नाही, फक्त गव्हाच्या पिठामध्येच बनवायचे आहेत हे गुलगुले. राहिलेल्या गुळामध्ये मी अजून पाणी ॲड केलेलं आहे आणि इथे दीड ते दोन वाटी पाणी आपल्याला हे पीठ मळण्यासाठी लागणार आहे.
गुळाचं पाणी आपल्याला गाळूनच घ्यायचं आहे स्वच्छ, कारण त्याच्यामध्ये थोडासा तरी कचरा असतो गुळामध्ये, त्यामुळे खडे असतात मातीचे, त्यामुळे आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचं आहे. तर इथे मी आता चमचा ठेवून दिलेला आहे आणि हाताने मस्तपैकी पीठ मळून घेत आहे. आपण जसे भजी तयार करतो तसेच पीठ आपल्याला हे तयार करायचं आहे, तशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. मैत्रिणींनो, आपल्याला रेसिपी आपल्या चॅनलवरच्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळे आणि लाईकमुळे चॅनल ग्रो होण्यासाठी नक्कीच सपोर्ट मिळेल. आणि लास्टच्या काही रेसिपी ज्या मी अपलोड केलेल्या आहेत डाएट सिरीजमधल्या, तर त्या पाहिल्यात का, त्याही पहा, तुम्हाला नक्कीच मदत होईल त्या रेसिपीमुळे. इथे मी अगोदर एक बॅच काढून घेतलेले आहे. तेल थोडंसं कमी होतं तर ते मी तेल परत ॲड केलेलं आहे आणि ते तापण्यासाठी ठेवलेलं आहे. याच्यामध्ये तर आपल्याला तेल तापत आलेलं आहे. छोटे छोटे भजीच्या आकाराचे गुलगुले सोडायचे आहेत. तुम्ही चमच्यानेही करू शकता, पण मी इथे हाताने सोडत आहे गुलगुले. छान तळून घ्यायचे आहेत आपल्याला, कमी गॅसवरती तळायचे आहेत, म्हणजेच कच्चे राहणार नाहीत. पहिलं तेल आपल्याला कडक तापवून घ्यायचं आहे, जेणेकरून चिकटणार नाहीत गुलगुले कढईला. आणि मी इथे चाळणी ठेवलेली आहे, जरी तेल असेल तरी ते नितळून जाईल यासाठी मी चाळणी ठेवलेली आहे. तर पाहू शकता किती छान फुगलेले आहेत गुलगुले. तर थोडंसं चिमूटभर सोडा टाकायचा आहे, यामुळे तेलकट नाही होणार गुलगुले आणि कच्चेही राहणार नाहीत. तुम्ही थोडेसे छोटे छोटे आकाराचे सोडले गुलगुले तरीही चालेल. इथे माझ्याकडून थोडे मोठे झालेले आहेत, परंतु छान झालेले आहेत, फुगलेले आहेत आणि छान जाळी पडलेली आहे आणि तेलकटही नाही झालेले. तर चमच्यानेही अशा प्रकारे आपण सोडू शकतो याच्यामध्ये गुलगुले.
तर मैत्रिणींनो, हा एक महाराष्ट्रीयन पदार्थ आहे आणि आषाढ महिन्यामध्ये याचं जास्त महत्त्व आहे, कारण संत तुकाराम महाराज, ज्ञानदेव महाराज यांची पालखी जेव्हा ज्ञानेश्वर महाराजांची पालखी निघते त्यावेळेस हे पदार्थ बनवायला सुरुवात होते. प्रत्येक घराघरामध्ये हे पदार्थ बनतात. पाहू शकता अजिबात तेलकट झालेले नाही आहेत आणि छान फुगलेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पाहण्या पाहण्याबद्दल धन्यवाद.